बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी सिटूच्या वतीनं 16 फेब्रुवारी रोजी कामगार आयुक्तांना घेराव घालण्यात येणार असल्याची माहिती कॉम्रेड MS Shaikh यांनी दिली आहे.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत विविध कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जातो. मात्र योजनांची अंमलबजावणी होण्यासाठी लादण्यात आलेल्या नियम व अटी यामुळे बांधकाम कामगार वंचित राहणार आहे. या जाचक अटी रद्द करा ही प्रमुख मागणी घेऊन सिटूच्या वतीनं महाराष्ट्र राज्यभर प्रत्येक कामगार आयुक्त कार्यालय इथं राज्यव्यापी धरणं आंदोलन पार पडलं. या दरम्यान मुंबई इथं प्रशासनानं आंदोलन चिरडून टाकण्यासाठी पोलीस बळाचा वापर करून सनदशीर मार्गानं आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना ताब्यात घेणं, त्यांच्यावर लाठीचार्ज करणं, गर्दी पांगवणं या निंदनीय घटना घडलेल्या असून याचा सिटूचे राज्य महासचिव कॉम्रेड MS Shaikh यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. येत्या 16 फेब्रुवारी रोजी मुंबई इथं राज्य कामगार आयुक्त कार्यालयात बांधकाम कामगार घेराव घालतील असा वज्र निर्धार करण्यात आला. लालबावटा बांधकाम कामगार युनियन सिटूच्या वतीनं बांधकाम कामगारांच्या विविध न्याय हक्काच्या मागण्या घेऊन सोलापूर येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय इथं कॉम्रेड MS Shaikh यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन पार पडलं. यावेळी शिष्टमंडळाद्वारे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिष्टमंडळात प्राध्यापक अब्राहम कुमार, शंकर म्हेत्रे, रंगप्पा मरेड्डी, ॲडव्होकेट अनिल वासम, अमित मंचले, श्रीकांत कांबळे, तानाजी जाधव आदींचा समावेश होता. प्राध्यापक अब्राहम कुमार यांनी प्रास्ताविक केलं. मरेप्पा फंदिलोलू, ॲडव्होकेट अनिल वासम, श्रीकांत कांबळे यांनी मनोगत व्यक्त केलं. न्याय हक्काच्या मागण्यांच्या घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला. चिदानंद सानेपागुल, एसाक कुमार, पुष्पा गुरुपनवरू, अजय भंडारे, शिमोन पोगुल आदींनी परिश्रम घेतला.
दडपशाही सरकार पोलीस प्रशासनाच्या वतीनं जर करत असेल तर आज मी CITUच्या वतीनं इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या ठिकाणी घोषित करतो, येत्या 16 फेब्रुवारीला महाराष्ट्रभरातील कामगार हे BKC वर चाल करून जाईल. किती लोकांना तुम्हाला अटक करायचं ते करा. आज मी तो मोर्चा या ठिकाणी महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी म्हणून घोषित करतो.
बांधकाम कामगार एकजुटीचा, बांधकाम कामगार एकजुटीचा, बांधकाम कामगार एकजुटीचा. CITU जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, CITU जिंदाबाद, जिंदाबाद.